कर्माचे फळ. एक भिकारी दारोदारी जाऊन भीक मागायचा. कोणी काही दिले तर तो घ्यायचा, जर काही नाही दिले तर त्या माणसाला आशीर्वाद देऊन निघून जायचा. एका श्रीमंत व्यापाऱ्याचे घर त्याच्या नेहमीच्या वाटेवर असल्याने तो नेहमी व्यापाऱ्याच्या दारात जाऊन भिक्षा मागायचा. पण व्यापारी मात्र त्याला कधीही भिक्षा देत नसे. तो बाहेर येऊन शिवीगाळ करायचा. व्यापारी भिकाऱ्याला म्हणायचा, तू काम का करत नाहीस? जा आणि आयुष्यभर फक्त भीक मागत राहा. कधीकधी तो रागाच्या भरात भिकाऱ्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या व्यापाऱ्याला खूप राग आला. बहुधा व्यापारात खूप नुकसान झाले असावे. तो भिकारी त्याचवेळी भीक मागायला आला. व्यापाऱ्याने रागात जवळच पडलेला एक दगड थेट त्याच्यावर मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. तरीही तो देव तुझी पापे क्षमा करो असे म्हणत तिथून निघून गेला. व्यापारी रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली. त्याने असे का केले असावे हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे जाऊ लागला. भिकारी कुठेही गेला तरी व्यापारी त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कधी कोणी भिक्षा दिली तर कोणी त्याला अपमानित केले, मारले, शिवीगाळी केली, पण भिकारी एवढेच म्हणायचा, देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. व्यापारीसुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका पडक्या घरात तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच आज मिळाले का? आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढंच. कुणी काही दिलं नाही. सगळ्यांनी शिव्या दिल्या. एकाने दगड मारला, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षांपूर्वी? आपल्याकडे काय नव्हतं? आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो अंधाळा भिकारी आठवला का तुला?
म्हाताऱ्या बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, त्याचा अपमान कसा करायचो आणि त्याला कधी ढकलायचो. तेव्हा म्हातारा म्हणाला, हो, मला आठवते सर्व काही. सगळं किती छान होतं आपलं. तो आंधळा भिकारी जेव्हा भाकरी मागायचा तेव्हा मी त्याला फक्त शिव्या दिला. एकदा त्याला काठी फेकून मारली तेव्हा तो आंधळा भिकारी म्हणाला, मी नाही, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईल. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था झाली आहे. म्हणून मी कुणाला शाप देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत. मला कोणीही त्रास दिला तरी माझ्या ओठांवर त्यांच्यासाठी नेहमी आशीर्वाद असतो, कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाहीत. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. व्यापारी चुपचापपणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा व्यापाऱ्याच्या घरी भीक मागायला गेला. व्यापाऱ्याने दोन भाकऱ्या आणि भाजी अगोदरच काढून ठेवली होती. त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि म्हणाला, मला माफ करा बाबा, चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन भाकरी आणि भाजी घेऊन जात जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधीही झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि निघून गेला. देव सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो, म्हणून फक्त चांगले कर्म करा, कारण कर्माचा हिशोब हा कधीच कुणाला चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. कुणालाही कमी लेखू नका, कुणाची टिंगल करू नका, कुणाचीही टर उडवू नका, कुणाला टोचून बोलू नका, कुणाच्या गरिबीवरती हसू नका, कधी कुणाचा पानउतारा करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणाला सांगता येत नाही. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.